सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीला राज्य शासनाने पुन्हा सहा महिन्यांची मुदतवाढ दिली आहे. त्या मुदतवाढीचे पत्र चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्राप्त झाले आहे. यापूर्वीही बाजार समितीच्या संचालकांना सहा महिन्यांची मुदतवाढ मिळाली होती. कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, जिल्हा सोलापूर या बाजार समितीच्या संचालक मंडळाचा कार्यकाळ पंधरा जुलै दोन हजार तेवीस रोजी संपुष्टात येणार असल्याने संदर्भाधीन तेरा जून दोन हजार तेवीस रोजीच्या शासन आदेशान्वये बाजार समितीच्या संचालक मंडळास सहा महिन्यांची मुदतवाढ देण्यात आली होती. सदर मुदत चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपुष्टात येणार आहे. ज्या अर्थी सदर बाजार समितीने विद्यमान संचालक मंडळास आणखी मुदतवाढ मिळण्याबाबत चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या संचालक मंडळ सभेत ठराव क्रमांक दोन पारित केलेला आहे. ज्या अर्थी पणन संचालक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे पत्र दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या बाजार समितीच्या संचालक मंडळास पुनश्च मुदतवाढ देण्याबाबत प्रस्तावित केले आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या बाजार समितीस दुष्काळ सदृश परिस्थितीमुळे शेतकरी, आडत व्यापारी, श्रमजीवी कामगार व बाजारपेठेच्या प्रगतीसाठी विविध उपक्रम राबवण्याची कामे प्रगतीपथावर आहेत. त्यामुळे सदरची कामे पूर्ण करण्यासाठी काही कालावधी लागणार आहे. सदर कामे पूर्ण करण्यासाठी विद्यमान संचालक मंडळ कार्यरत राहणे आवश्यक असल्याने बाजार समितीने विद्यमान संचालक मंडळास आणखी सहा महिने मुदतवाढ देण्याची शासनास विनंती केली आहे. ज्या अर्थी वर नमूद केलेले कारण लक्षात घेता कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, जिल्हा सोलापूर या बाजार समितीच्या संचालक मंडळाला आणखी मुदतवाढ देणे योग्य राहील अशी शासनाची खात्री झाली आहे. महाराष्ट्र कृषी उत्पन्न पचन विकास व विनिमय अधिनियम एकोणीसशे त्रेसष्टचे कलम चौदा तीन मधील दुसऱ्या परंतुकानुसार पूर्वोक्तानुसार सदस्यांचा पदावधी कालावधी समाप्त होण्यापूर्वी समितीच्या नियंत्रणाबाहेर असलेल्या कारणामुळे समितीच्या सदस्याची सर्वसाधारण निवडणूक घेणे शक्य नाही, तर राज्य शासनास शासकीय राजपत्रातील आदेशाद्वारे वेळोवेळी कोणत्याही अशा समितीचा पदावधी वाढवता येईल. मात्र अशा प्रकारे वाढवण्यात आलेला एकूण पदावधी एक वर्षांहून अधिक असणार नाही अशी तरतूद आहे. ज्या अर्थी महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनिमय अधिनियम एकोणीसशे त्रेसष्ट कलम चौदा तीन मधील दुसऱ्या परंतुकानुसार शासनात प्राप्त अधिकारांचा वापर करून कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, जिल्हा सोलापूर या बाजार समितीच्या संचालक मंडळात पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसपासून सहा महिन्यांची मुदत संपेपर्यंत म्हणजेच चौदा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत खालील अटींच्या अधीन राहून मुदतवाढ देण्यास या आदेशान्वये शासनाधीन मान्यता देण्यात येत आहे, असे पत्रात नमूद करण्यात आले आहे.